आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बदलापूरमधल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी स्वतःहून दखल घेत MUMBAI उच्च न्यायालयाकडून सुनावणी. पोलिसांनी आपली भूमिका बजावली नसल्याची न्यायालयाची स्पष्टोक्ती. राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पोलंड दौऱ्यात दोन्ही देशांमधले संबंध धोरणात्मक भागीदारीत परिवर्तित करण्याचा निर्णय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार प्रदान. MAHARASHTRAतल्या शास्त्रज्ञांचा गौरव. MAHARASHTRA राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस लांबणीवर. आणि MUMBAI महानगर आणि परिसराचं स्थूल अंतर्गत उत्पादन पाच वर्षात दुप्पट करण्याच्या उद्दिष्टासाठी नीती आयोगानं सात क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. बदलापूरमधल्या शाळेत लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाची स्वतःहून दखल घेत MUMBAI उच्च न्यायालयानं आज सुनावणी घेतली. या प्रकरणी पोलिसांनी त्यांची भूमिका बजावली नसल्याचं सांगत न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली. लैंगिक अत्याचार झाला आहे याची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा दाखल करायला हवा होता, मात्र बदलापूरमधल्या जनक्षोभानंतरच पोलिसांनी कारवाई केली असं न्यायालयानं म्हटलं आहे. मोठा जनक्षोभ उसळल्याशिवाय यंत्रणा काम करत नाही ही आता सामान्य बाब झाली आहे. लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यांबाबत पोलीस दल संवेदनशील बनण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं न्यायालयाने सांगितलं. या प्रकरणी संबंधित शाळेनं कोणतीही कारवाई केली नाही, पोलिसांनाही कळवलं नाही, त्याबद्दल शाळेवर कारवाई केली पाहिजे. या प्रकरणी सरकारनं काय पावलं उचलली आहेत आणि शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षेसाठी काय पावलं उचलणार आहात याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करा असे निर्देश न्यायालयानं महाधिवक्त्यांना दिले. पुढची सुनावणी सत्तावीस ऑगस्टला होणार आहे. दरम्यान बदलापूर आणि घाटकोपरमध्ये शालेय विद्यार्थ्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना लागू करण्याबाबतचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. त्यानुसार सर्व शाळांमध्ये येत्या एक महिन्यात शाळेच्या आवारात पुरेशा संख्येनं सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं बंधनकारक राहील. कंत्राटी पद्धतीनं कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना शाळांना अत्यंत दक्ष राहण्याचे आणि योग्य प्रक्रियेनंतर पोलिसांकडून त्यांची पडताळणी करून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसंच विशाखा मार्गदर्शक तत्वांच्या धर्तीवर शाळांनी आठवडाभरात विद्यार्थी सुरक्षा समित्या स्थापन करायच्या आहेत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर येत्या चोवीस तारखेला महाविकास आघाडीनं MAHARASHTRA बंदची हाक दिली आहे. या बंदमागे कोणतंही राजकारण नसून महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात यासाठी बंद पुकारला असल्याचं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज स्पष्ट केलं. ते आज MUMBAIत वार्ताहर परिषदेत बोलत होते. या लैंगिक अत्याचार प्रकरणातली संबंधित शाळा भाजपा आणि आर एस एस विचारांची असल्यानं पोलिसांवर दबाव टाकण्यात आल्याचा आरोप CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. ते MUMBAIत वार्ताहर परिषदेत बोलत होते. शाळेच्या संस्थाचालकांवर दबाव आणून बारा आणि तेरा तारखेचे सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला. चोवीस तारखेला महाविकास आघाडीच्या आंदोलनात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
भारत आणि पोलंडनं परस्परांबरोबरचे संबंध धोरणात्मक भागीदारीत परिवर्तित करण्याचा निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. वॉर्सा इथं पोलंडचे प्रधानमंत्री डोनाल्ड टस्क यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर त्यांनी हे निवेदन जारी केलं. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक संबंधांचं यंदा सत्तरावं वर्ष असून भारत पोलंड संबंध लोकशाही आणि कायद्याचं राज्य यांसारख्या सामायिक मूल्यांवर आधारित असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी संयुक्त राष्ट्र आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये सुधारणा येण्याची गरज आहे, यावर दोन्ही बाजूंमध्ये सहमती झाल्याचं यात म्हटलं आहे. युक्रेन आणि पश्चिम आशियामध्ये सुरू असलेला संघर्ष सर्वांसाठी चिंतेचा विषय असून कोणतीही समस्या युद्धभूमीवर सोडवली जाऊ शकत नाही, यावर भारताचा ठाम विश्वास असल्याचंही या निवेदनात म्हटलं आहे. प्रधानमंत्री मोदी आणि पोलंडचे प्रधानमंत्री टस्क यांच्यात झालेल्या चर्चेमध्ये द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेण्यात आला आणि विविध मुद्द्यांवर विचारांची देवाणघेवाण झाली. या बैठकीमुळे परस्पर हिताच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. जेएनपीएच्या माध्यमातून वाढवण बंदराची उभारणी होत असून प्रकल्पाच्या माध्यमातून दहा लाख रोजगारांची निर्मिती होणार असल्याची माहिती केंद्रीय बंदरे, नौवहन आणि जलमहा जलमार्गमंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज सांग दिली. त्यांनी आज जेएनपीएला भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. वाढवण बंदर हे देशातलं सर्वोत्तम बंदर बनणार असून कमीत कमी वेळेत या बंदराचं काम पूर्ण केलं जाईल, असं ते म्हणाले. जेएनपीए हे हरित बंदर केलं जाणार असून तिथून अल्पावधीत एक कोटी कंटेनरची वाहतूक केली जाईल, असं सोनोवाल यांनी सांगितलं. पालघर जिल्ह्यात होणाऱ्या वाढवण बंदराचं भूमिपूजन येत्या तीस तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सोनोवाल यांनी आज पालघर जिल्ह्याचा दौरा केला आणि सिडको मैदानावर जाऊन भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
अरे आजार आजार वाढे आर्थिक भार, कळा वेदना सोसूनी होई देह रे बेजार. अरे आजार आजार काम राहते थांबून, उपचार खर्चासाठी बांधकाम कामगार योजनेचा रे आधार.
MAHARASHTRA इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदीत बांधकाम कामगाराला गंभीर आजारांवर उपचार करण्यासाठी एक लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य दिलं जातं. नोंदीत बांधकाम कामगार व्हा आणि मंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा लाभ घ्या. सशक्त कामगार, MAHARASHTRA दमदार. MAHARASHTRA इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, MUMBAI.
बांधकाम कामगार योजनेचा रे आधार.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात आयोजित कार्यक्रमात देशातल्या नामवंत शास्त्रज्ञांना दोन हजार चोवीस सालचे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार प्रदान केले. यामध्ये MAHARASHTRAतल्या अनेक शास्त्रज्ञांचा समावेश आहे. प्राध्यापक गोविंदराजन पद्मनाभन यांना यावेळी विज्ञान रत्न दोन हजार चोवीस पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. MUMBAIतल्या भाभा अणुसंशोधन केंद्रातले डॉक्टर आवेश कुमार त्यागी यांना अणुऊर्जा क्षेत्रातल्या विज्ञानश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर आनंद रामकृष्णन यांना कृषी विज्ञान क्षेत्राचा विज्ञानश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुण्यातल्या भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेतले प्राध्यापक जयंत उदगावकर यांना जीवशास्त्रातला विज्ञानश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. I I T Mumbai इथले प्राध्यापक रोहित श्रीवास्तव यांना तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रातल्या योगदानासाठी पुरस्कार देण्यात आला. Mumbai Tata Institute of Fundamental Research प्राध्यापक विवेक पोलशेट्टीवार यांना रसायन विज्ञान क्षेत्रातल्या योगदानासाठी पुरस्कार देण्यात आला. पुण्यातल्या Indian Institute of Tropical Meteorology या संस्थेतले डॉक्टर रॉक्सी मॅथ्यू कोल यांना पृथ्वी विज्ञान क्षेत्रातल्या योगदानासाठी पुरस्कार देण्यात आला. अकोल्यातले डॉक्टर प्रशांत मंगले, यवतमाळचे डॉक्टर यशवंत गोटे आणि पुण्यातल्या I C M R National Institute of व्हायरॉलॉजीमधल्या doctor Pragya Yadav यांना आज राष्ट्रपतींच्या हस्ते विज्ञान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. MAHARASHTRA राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्यात आली आहे. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. परीक्षेची नवी तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल, असं आयोगानं समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. MUMBAI महानगर आणि परिसराचा जीडीपी अर्थात स्थूल अंतर्गत उत्पादन पाच वर्षात दुप्पट करण्याचं उद्दिष्ट असून त्यासाठी सात विविध क्षेत्रांवर नीती आयोगानं लक्ष केंद्रित केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ही माहिती दिली. MUMBAI महानगर आणि परिसर जागतिक आर्थिक केंद्र बनवण्यासाठी नीती आयोगानं केलेल्या अभ्यासाचा अहवाल आज मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. नीती आयोगानं केलेल्या अभ्यासात MUMBAI महानगरासह पालघर, रायगड, ठाणे या जिल्ह्यांचा समावेश असलेल्या परिसराच्या विकासाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. सध्या या परिसराचं स्थूल अंतर्गत उत्पादन बारा लाख कोटी रुपये आहे. दोन हजार तीसपर्यंत ते सव्वीस लाख कोटी रुपये करण्याचं उद्दिष्ट आहे, असं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी सांगितलं. त्यासाठी MUMBAIत ग्लोबल सर्व्हिसेस हब, परवडणाऱ्या घरांना चालना, या परिसराला जागतिक पर्यटन केंद्र बनवणं, परिसरातल्या बंदरांचा एकात्मिक विकास करून उद्योग आणि लॉजिस्टिक हब करणं, सुनियोजित शहरांचा विकास, सर्वसमावेशकता आणि शाश्वतता तसंच जागतिक दर्जाच्या नागरी पायाभूत सुविधा अशा सात बाबींवर भर देत आर्थिक वृद्धीचा दर माफ करा वेग वाढवला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी नीती आयोगासोबत झालेल्या या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारही उपस्थित होते.
हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत अनेक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बदलापूरमधल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी स्वतःहून दखल घेत MUMBAI उच्च न्यायालयाकडून सुनावणी. पोलिसांनी आपली भूमिका बजावली नसल्याची न्यायालयाची स्पष्टोक्ती. राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पोलंड दौऱ्यात दोन्ही देशांमधले संबंध धोरणात्मक भागीदारीत परिवर्तित करण्याचा निर्णय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार प्रदान. MAHARASHTRAतल्या शास्त्रज्ञांचा गौरव. MAHARASHTRA राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस लांबणीवर. आणि MUMBAI महानगर आणि परिसराचं स्थूल अंतर्गत उत्पादन पाच वर्षात दुप्पट करण्याच्या उद्दिष्टासाठी नीती आयोगानं सात क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.